सेज्जी गोर बंधुवनुन जय सेवालाल, सेज्जिनी राम रामी। सेज्जी ಬೆಳವಣಿಗೆಗಳು देखन आज वाते कररो छु। बंजारा समाज आतंकाम छ करन मदलेती भी होराट करलेन आये। सदाशिव आयोग 3% देनु करन तीर्माನ करमेलीती। सुप्रीम कोर्टेर एक वेळे आदेश आपड़गी कतो आपणोन 3% लानाकच करन मन मालम वेत्ती। बीजेपी सरकार वेत्ती जना आपण समाजान 4.5% दरायर प्रयत्न किदे। केवल नालक जातीन, चारच जातीन 4.5% दरायर प्रयत्न किदे ते। मार भाईपणानोन कुणस कारणान है किदे को, घणो मोटो अन्याय वेगी करन अपप्रचार घण किदे। म ओन भी स्वागत किदो। मार ताकतेन वंदाडेर आपण समाजार ताकतेन 4.5 दरायन वीच। ये भियानोन सेज्जी भळताणीन 4.5 ती जापा गोरमाटीन दरावच कतो, वो आचो बा करन स्वागत भी किदो। आज परिस्थिति कत्ता मेलीच? ಮೊದಲನೇದಾಗಿ 4.5 आपणोन ಒಪ್ಪಿಗೆ छेनी करन के जकोण कनिष्ठ ये चार जातेन भळताणीन एक 6% दरामाचा, ಒಳ ಮೀಸಲಾतीज ना आवजू देखाचा करन होराट किदे जकोण कत्त दगरगेचो। आज अलेमारी समुदायान काई बीजेपी 1% दे मेलीती अने ये चारच जातीन काई 4.5 दे मेलीती, एनुन दोई क्लब करताणीन ग्रुप C करन किदेच। बीजेपी दिने जत्राज ये दिने वतोई 5.5 वेर वेत्ती, 5न लानाके आपण समाजान अन्याय वेगी। आज येन देखले ताणीन गप बेसेन साध्य छेनी। जेती अतरा दाड़ दिटो, वंदाड़ से होराट किदे जकोण, ये किदे जकोण, काई तीर्माನ लच करन म अतरा दाड़ दिटो। समाजान घणो मोटो अन्याय वेमेलीच, येर विरुद्ध ध्वनि पाडेर आवश्यकते घण छ। 29, 30ನೇ ತಾರೀಕು कुण आवच छोडच वनुन छोडे जकोण, समाजार ಬಗ್ಗೆ ಬದ್ಧತೆ छ जकोण, ಈ ಸರ್ಕಾರಾರ್ ವಿರುದ್ಧ ಧ್ವನಿ ಪಾಡಜ್ನು। 29, 30ನೇ ತಾರೀಕು सेज्ज जिल्ले माई ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ करनु करन गोर बंधुवनुन विनंती करताणी ई तीर्मानान बंजारा समाज ಒಪ್ಪೇನಿ करन ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ करन ಧೈರ್ಯವಾಗಿ वाते करनु। सेप्टेंबर 3, 4 म कत्त जॉईन when वच, म भी जॉईन वचु। सेज्ज जिल्ले माई, सेज्ज तालुक माई ಪ್ರತಿಭಟನೆ करो। कोण समाजर लीड लोचो तमज लीड लेताणी करो। 3 ಮತ್ತು 4 ಪ್ರತಿಭಟನೆ वेद। सेप्टेंबर 10ನೇ ತಾರೀಕು ಬೆಂಗಳೂರು ಫ್ರೀಡಂಪಾರ್ಕ್ माई एक मोट ಪ್ರತಿಭಟನೆ ಈ ಸರ್ಕಾರಾನ ಎಚ್ಚರಿಕೆ दजकोण आपण करा। अब भी आपण गप्प बेटे कतो, राजकीय स्वार्थवास समाजान बलि देमाचा कतो, उ तप्पु। वंदाड मार शवयात्रे किदे। ಒಂದ್ ವೇಳೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ತೀರ್ಪು आपड़गी विय, आपण बीजेपी वंदाड 4.5 न किदी विय, आपणोन 3% एम बेसार नाकते ते। कांग्रेसर लीडर्स समाजेन उत्तरा देनु लागच। तमार शक्तिती 4.5 ती जापा दराय वतो, ई चारच जातीन जापा दराय वतो, माते पर आपणच पाळलेन हिंडते ते। वंदाड काई के तम? आज तमनोन जुबान आरी कोनती, वाते करेन धैर्य वेरी कोनती। कतो समाजेती मोटो तमारो स्वार्थ न वेनु। सो 29, 30 सेज्ज जिल्लेम बंजारार ध्वनि आनु, पत्रिकागोष्ठी वेनु। सेप्टेंबर 3, 4 सेज्ज जिल्ले माई ಪ್ರತಿಭಟನೆ करा।
ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 10 ಕರ್ನಾಟಕರ ಸೆಜ್ಜ ತಾಂಡಾವಾಳ ಭಳತಾಣಿನ್ ಬೆಂಗಳೂರು ಫ್ರೀಡಂಪಾರ್ಕ್ ಮಾई आपण ಹೋರಾಟ ಕರೇರ್ ತೀರ್ಮಾನ ಕರಾ, ಸೆಜ್ಜ ಹೋರಾಟ ಕರಾ. समाजेर परवागी कोणसे हुबरेन साध्य छ? ई सरकार आपणोन अन्याय करमेले छ करन धैर्यवागी केर शक्ति केन छ? तम सेज्ज आणु करन विनंती करू छु। जय सेवा।